ओल्या नारळाची मिठाई, barfi, वडी तुम्ही कधीच खाल्ली नसेल, तोंडात टाकताच विरघळणारी, म्हातारी माणसंसुद्धा खातील. एकदम परफेक्ट मेजरमेंट सांगितले आहे. 4 3 2 2 या प्रमाणात बनवूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी इथे 2 नारळ घेऊन फोडून घेतलेले आहेत आणि त्याचे तुकडे करून घेतले. तुकडे केल्यानंतर नारळाच्या वरचा जो काळा पाठीचा भाग असतो तो सुरीने काढून घेतला आणि अशा पद्धतीने बारीक तुकडे करून घेतले. हे तुकडे आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम बारीक मिश्रण करून घेऊया. बारीक किस तयार करून घ्यायचा म्हणजे आपली barfi एकदम छान तयार होते. सर्व किस येथे मी तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आपला किस तयार होतोय. या किसमध्ये तुकडे राहणार नाही याची काळजी घ्या. हा किस आता येथे मी मोजून घेत आहे. मी इथे हा 4 कप किस घेतलेला आहे. तुम्ही वाटीचं, कपाचं कसलंही मेजरमेंट घेऊ शकता. हे बघा, इथे 4 कप किस घेतला. आता इथे गॅसवर कढई ठेवली आणि यामध्ये हा संपूर्ण किस टाकून घेतला. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि सारखा हा किस चमच्याने हलवत राहायचा, खाली कढईला लागू द्यायचा नाही. यामध्ये 2 चमचे तूप टाकूया. किस एकदम मोकळा झालेला आहे, म्हणजेच यामधील जे नारळाला ओलावा असतो तो कमी झालेला आहे, मोकळा मोकळा किस झालेला आहे. यामध्ये आता आपण 3 कप दूध टाकून घेऊया. दूध टाकल्यानंतर दुधामध्ये हा किस एकदम छान असा शिजवून घ्यायचा. किस व्यवस्थित शिजला की आपली बर्फीसुद्धा खायला रखरखीत लागत नाही. हा किस 50% शिजवून घ्यायचा. अजूनसुद्धा थोडासा ओलावा आहे. 5 ते 6 मिनटं मस्त शिजवून घ्यायचा. येथे आता मी 2 कप साखर टाकून घेते. साखर टाकल्यानंतर मिक्स करून साखरेचं पाणी होतं आणि त्या पाण्यातसुद्धा हा किस शिजवून घ्यायचा. 4 कप नारळाच्या किसासाठी 3 कप दूध, 2 कप साखर वापरलेली आहे. हे बघा, मिश्रण आता साखरेचं ओलं झालेलं आहे. हे आता मिश्रण कोरडं करून घ्यायचं.
सारखं मिश्रण हलवत राहायचं, कढईला कुठेही लागू द्यायचं नाही, नाहीतर बर्फीचा कलर चेंज होतो. त्यानंतर 2 कप दूध पावडर टाकून घेतली. दूध पावडरमध्ये कुठेही गुठळ्या राहायला नको, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. यामध्ये तुम्ही काजू पावडरसुद्धा टाकू शकता. हे मिश्रण आता 5 ते 6 मिनिटे छान शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये आपण आता सुंठ वेलचीची पावडर, जायफळ किसून घालूया. यामुळे बर्फीला स्वाद छान येतो. हे चांगलं मिश्रण कोरडं करून घ्यायचं. हे मिश्रण तयार झालं हे कसं ओळखायचं? एखाद्या चमच्यावर किंवा खुरपीवर हाताला एक गोळी घ्यायची. घेतल्यानंतर हाताला चिकटत नाही मिश्रण, म्हणजेच आपलं हे परफेक्ट तयार झालेलं आहे. हे मिश्रण आता कढईला सोडायला लागलेलं आहे, म्हणजेच कढईला चिकटत नाही. तुम्ही जवळून सुद्धा बघू शकता. या प्रमाणाने barfi केल्यानंतर खूप छान होते. 4 3 2 2 हे प्रमाण घेतलेलं आहे. आता ताटाला तूप लावून ताटामध्ये ही barfi टाकून घेऊया आणि चमच्याने किंवा खुरपीने पसरवून घ्यायची. प्लेन करण्यासाठी मी येथे वाटीचा वापर करत आहे. वाटीने व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं. या मेजरमेंटने barfi एकदमच छान होते, अजिबात बिघडत नाही.
4 3 2 2 म्हणजे
4 कप खोबऱ्याचा किस, 3 कप दूध, 2 कप साखर आणि 2 कप दूध पावडर. ही वडी सेट होण्यासाठी 20 ते 25 मिनिटे लागतात. 10 मिनिटांनंतर ही वडी कट करून घ्यायची. अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा 20 मिनिटांनंतर या वडीला अशा रेषा पाडून घ्यायच्या, म्हणजे वडी खूप छान निघते. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत ही वडी खूप आवडते. हे बघा, तुम्ही बघू शकता यामध्ये किती सुंदर ही आपली barfi वडी निघालेली आहे. बर्फीचं टेक्स्चरसुद्धा खूपच छान आलेलं आहे. एकदम मऊसूद अशी वडी तयार झालेली आहे. यामध्ये तुम्हाला मी आता एक वडी तोडून दाखवते. सर्वांच्याच आवडीचा पदार्थ म्हणजे ओल्या नारळाची barfi. ओल्या नारळाची barfi अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. barfi, मिठाई, वडी काही म्हणू शकता आणि याच मेजरमेंटने बनवा, अगदी छान वडी तयार होते. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.